या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. मुक्ताईनगर येथे लक्झरी बस आणि टँकरचा भीषण अपघात होऊन एक जण ठार झालेला आहे. जळगाव इथली ही बातमी आहे. जळगावच्या मुक्ताईनगर शहरापासून जवळच राष्ट्रीय महामार्गावर रात्री उशिरा लक्झरी बस आणि टँकरचा भीषण अपघात झाला. यामध्ये एक जण मृत्युमुखी पडल्याची घटना घडलेली आहे. मुक्ताईनगर बऱ्हाणपूर रोडवरील स्मशानभूमीजवळ महादेव मंदिरासमोर झालेल्या या भीषण अपघातानं परिसर हादरला. अकोटवरून इंदोरकडे जाणारी प्रवासी ट्रॅव्हल्स आणि विरुद्ध दिशेने येणाऱ्या केमिकल टँकरमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. या भीषण अपघातामध्ये टँकरमधील एक व्यक्ती जागीच मृत पडली असून दुसरी व्यक्ती जी आहे ती गंभीर जखमी झाली. या अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी झाली होती. सुदैवानं ट्रॅव्हल्स मधील इतर प्रवासी यामध्ये सुखरूप बचावले. धडक इतकी जबर होती की दोन्ही वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून काही काळ या मार्गावरील वाहतूक सुद्धा पूर्णपणे ठप्प झाली. या अपघातामुळे प्रवासी आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालं. या घटनेची माहिती मिळताच मुक्ताईनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं. जखमी व्यक्तीला उपचारासाठी जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या दरम्यान अपघाताचे नेमकं कारण अद्यापही समजू शकलं नसून पोलिसांनी याचा पुढील तपास सुरू केलेला आहे. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.